Ground Zero संदर्भातला आजचा दुसरा विषय आहे चंद्रपूरमधून. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य जोपासणाऱ्या महामंडळाने आता प्रवाशांसाठी विविध योजना राबवण्यास सुरुवात केली आहे. प्रवाशांचा आरामदायी आणि सुखकर प्रवास व्हावा या उद्देशाने चंद्रपूर विभागातून विविध मार्गांवर इलेक्ट्रिक बस धावणार आहेत. चंद्रपूर विभागाला आता दहा बस मिळाल्या असून बारा सप्टेंबर पासून चंद्रपूर ते घुग्घुस, वणी आणि चंद्रपूर मूल गडचिरोली मार्गावर प्रायोगिक तत्वावर या बस धावणार आहेत. या इलेक्ट्रिक बसमध्ये आरामदायक पस्तीस आसनं असून बस पूर्णतः वातानुकूलित आहे.
चंद्रपूर विभागात आता दोन तीन दिवसाआधीच बस दाखल झाल्या. त्यानंतर आम्ही टेस्टिंग केली. चालक जे आमच्या जे लाग-, लागणारे चालक आहेत त्यांची सुद्धा आम्ही अ, चाचणी केली आहे, फिटनेस टेस्ट केली आहे, त्यांचा चालवण्याचा पूर्ण परवाना बघितला आहे, त्यांची मेडिकल टेस्ट केली आहे आणि त्यानंतर आपण या बसेस आता आजपासून आपण सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यात ज्या आहेत अशी ते चांगली सुविधा दिली आहे, पूर्ण वातानुकूलित बसेस आहे आणि ह्या इलेक्ट्रिक बसेस आहेत, म्हणजे याच्यात प्रदूषण हे अतिशय कमी प्रमाणावर होणार आहेत. या, याच्यात सुद्धा जर आग वगैरे लागली तर फायर एक्सटिंग्विशर जे ऑटोमॅटिक म्हणतो आपण सेन्सर आहेत ते सुद्धा लावण्यात आहे आणि चालकांना सुद्धा प्रशिक्षण दिलेलं आहे.
तर चंद्रपुरातील आगारात इलेक्ट्रिकल बसचे नागपूरचे विभागीय अधिकारी गभने यांच्या हस्ते नवीन इलेक्ट्रिक बसचं उद्घाटन झालं. गभने यांनी प्रवासीयांना गुलाबाचे फूल आणि पेढे वाटून शुभेच्छा दिल्या आणि प्रवाशांना उत्तम सेवा देण्यावर भर आणि नवनवीन कल्पना अंमलात आणू असं त्यांनी सांगितलं. सोबतच अशी पर्यावरणपूरक प्रदूषणमुक्त बस असल्याने आणि बसमध्ये गारेगार अशी वातानुकूलित सेवा असल्यामुळे प्रवासीही आनंदलेत. दिव्यांग व्यक्तीला नियमानुसार तिकीट दरात सवलतही देण्यात आलेली आहे, त्यामुळे प्रवासीही आनंदित आहे. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूयात.
चंद्रपूरमध्ये हंड्रेड टक्के इलेक्ट्रिक बस आलेली आहे. आता ही बस चंद्रपूरच्या आगारामध्ये दाखल झालेली आहे. ऑटोमॅटिक पॉवर डोअर आहे ही बसमध्ये. काय खासियत आहे ही बसची आपण पाहणार आहोत. आपण बघू शकता की कशा पद्धतीने इथे एसी लावण्यात आलेले आहे आणि जे सीट अरेंजमेंट आहे, सीट ही चांगल्या पद्धतीने आरामदायक सीट लावण्यात आलेली आहे. जे बस आहे पस्तीस सीटर बस आहे आणि आपण बघू शकता की कशा पद्धतीने इथं सीटचं अरेंजमेंट आहे.
आरामदायक सीट लावण्यात आलेली आहे. जे काच आहे ते मोठे मोठे काच इथं लावण्यात आलेले आहे. जे पूर्ण लक्झरी लुक जे आहे हे लक्झरी लुक इथं देण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता की जे पद्धतीने ही बस तयार करण्यात आलेली आहे ते एरोप्लेन सारखं जे सिस्टम आहे, लाइटिंग सिस्टम आहे, एल ई डी लाईट इथं लावण्यात आलेले आहे. जे काच आहे, मोठे मोठे काच आहे, तिथं पडदे लावण्यात आलेले आहे. एकदम आरामदायक हा बस आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे चंद्रपूर आहे, चंद्रपूरमध्ये जे तापमान असतो त्या तापमानाला मात करत ही बस फुल्ली एअर कंडिशनर आहे. इथं जे चंद्रपूरकरची जनता आहे त्यांना काही प्रमाणावर समाधान मिळणार आहे, कारण की उष्णतेमुळे बसमध्ये प्रवाशांना त्रास होतो. जोपर्यंत दार बंद होणार नाही तोपर्यंत ही बस चालणार नाही, अशा अत्याधुनिक सिस्टमने ही बस तयार करण्यात आलेली आहे. अनवर शेख, जय महाराष्ट्र न्यूज, चंद्रपूर.
तर चंद्रपूरकरांचा गारेगार प्रवास आता सुरू झालेला आहे आणि या प्रवासामध्ये बारा वर्षांखालील मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना तसेच महिलांना तिकीट दरामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर याचे तिकीट दर नक्की कसे आहेत जाणून घेऊयात. चंद्रपूर ते घुग्गुस हा दर आहे साठ रुपये, चंद्रपूर ते वणी तीस रुपये, चंद्रपूर ते सावली एकशे पाच रुपये, चंद्रपूर ते सावली एकशे तीस रुपये आणि चंद्रपूर ते गडचिरोली एकशे ऐंशी रुपये असा तिकीट दर आहे. ग्राउंड झिरोमध्ये आणखी काही बातम्यांचा आढावा घ्यायचा आहे, पण त्याआधी घेऊया छोटीशी विश्रांती.